DNA news Nashik, शोध सत्याचा.
मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचे फोटोज सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर राज्यभरात संतापाची लाट उसळली आहे. या घटनेतील आरोपींना तात्काळ फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी मागणी मोठ्या प्रमाणावर जोर धरत असून याचेच पडसाद चांदवडमध्ये देखील बघायला मिळाले. आरोपींना फाशीची शिक्षा देण्यात यावी या मागणीसाठी चांदवड तालुका आणि शहर शिवसेनेच्या वतीनं चांदवड पोलिसांना निवेदन देण्यात आलं आणि या घटनेचा निषेध नोंदवण्यात आला. यावेळी संदीप उगले, महिला आघाडी ग्रामीण जिल्हा प्रमुख रोशनी कुंभारडे, चांदवड देवळा विधानसभा संपर्क प्रमुख नवनाथ निचित, शिवसेना तालुका प्रमुख निलेश ढगे, शहर प्रमुख दीपक शिरसाट, शहर संघटक निखिल राऊत, शिवसेना महिला आघाडी शहर प्रमुख दीना महाले, उपशहर प्रमुख विनोद खैरे, कैलास शेळके, प्रदीप सोनवणे, कृष्णा सुतार, माणिक ठाकरे यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Anand Badode, DNA Nashik news, Chandwad.